या परीक्षेस राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि रत्नागिरी या नऊ विभागीय मंडळामधून एकूण पंधरा लाख अठ्ठावन्न हजार वीस नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले व या उत्तीर्णतेची टक्केवारी चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के इतकी आहे. या परीक्षेस राज्यातील नऊ विभागीय मंडळातून एकूण अठ्ठावीस हजार पाचशे बारा खाजगी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी अठ्ठावीस हजार वीस विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले. त्यापैकी बावीस हजार पाचशे अठरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले व खाजगी विद्यार्थ्यांची उत्तीर्णतेची टक्केवारी ऐंशी पॉईंट छत्तीस टक्के इतकी होती. या परीक्षेस राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून एकूण चोवीस हजार तीनशे शहात्तर रिपीटर म्हणजे पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी तेवीस हजार नऊशे चोपन्न विद्यार्थी या परीक्षेस प्रविष्ट झाले व त्यापैकी नऊ हजार चारशे अठ्ठेचाळीस पुनर्परीक्षार्थी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आणि त्यांच्या उत्तीर्णतेची एकूण टक्केवारी एकोणचाळीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतकी आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून नऊ हजार सहाशे त्र्याहत्तर दिव्यांग विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी नऊ हजार पाचशे पंच्याऐंशी विद्यार्थी या परीक्षेस प्रत्यक्ष प्रविष्ट झाले व त्यापैकी आठ हजार आठशे चव्वेचाळीस विद्यार्थी दिव्यांग विद्यार्थी या परीक्षेस उत्तीर्ण झाले. दिव्यांग विद्यार्थ्यांची एकूण वित्त उत्तीर्णतेची टक्केवारी ब्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के इतकी आहे. असे मिळून या परीक्षेस राज्यातील नऊ विभागीय मंडळातील नियमित, खाजगी, पुनर्परीक्षार्थी व दिव्यांग विद्यार्थी मिळून सोळा लाख दहा हजार नऊशे आठ विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे त्रेपन्न विद्यार्थी या परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी चौदा लाख सत्त्याऐंशी हजार तीनशे नव्याण्णव विद्यार्थी या परीक्षेस उत्तीर्ण झाले आणि त्यांच्या उत्तीर्ण टक्केवारी त्र्याण्णव पॉईंट शून्य चार टक्के आहे.
म्हणजे एकूण फ्रेश विद्यार्थ्यांचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के आहे. तर सर्व विद्यार्थी मिळून म्हणजे पुनर्परीक्षार्थी, खाजगी विद्यार्थी, त्याचबरोबर दिव्यांग विद्यार्थी आणि फ्रेश विद्यार्थी असा मिळून जर निकाल बघितला तर त्र्याण्णव पॉईंट शून्य चार टक्के आहे. सर्व विभागीय मंडळामध्ये मिळून नेहमीप्रमाणे कोकण विभागाने याही वर्षी बाजी मारली असून कोकण विभागाचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के इतका असून सर्वात कमी निकाल तुलनेने नागपूर विभागाचा नव्वद पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतका आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ही शहाण्णव पॉईंट चौदा टक्के इतकी असून मुलांच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ही ब्याण्णव पॉईंट एकतीस टक्के इतकी आहे. म्हणजेच नेहमीप्रमाणे मुलींनी निकालात बाजी मारली असून मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी मुलांपेक्षा तीन पॉईंट त्र्याऐंशी टक्केने जास्त आहे. माध्यमिक शालांत परीक्षा ही बासष्ट विषयासाठी घेण्यात आली होती. त्यापैकी एकूण चोवीस विषयांचा निकाल शंभर टक्के इतका लागलेला आहे. राज्यातून नियमित उत्तीर्ण विद्यार्थ्यांपैकी चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंचेचाळीस विद्यार्थी हे विशेष प्रावीण्यासह प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. म्हणजे पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक गुण पडलेले चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंचेचाळीस विद्यार्थी इतके आहेत. तर चार लाख सत्त्याण्णव हजार दोनशे सत्त्याहत्तर विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. म्हणजे साठ टक् साठ किंवा साठपेक्षा अधिक परंतु पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी विद्यार्थी हे चार लाख सत्त्याण्णव हजार दोनशे सत्त्याहत्तर इतके आहेत. तर तीन लाख साठ हजार सहाशे तीस विद्यार्थी हे द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. म्हणजे पंचेचाळीस टक्के किंवा पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त ते साठ टक्केपेक्षा कमी विद्यार्थी हे तीन लाख साठ हजार सहाशे तीस आहेत. तर एक लाख आठ हजार सातशे एक्क्याऐंशी विद्यार्थी हे उत्तीर्ण श्रेणीत झालेले आहेत. म्हणजे त्यांचे गुण हे पस्तीस टक्के पे पस्तीस टक्के किंवा पस्तीस टक्केपेक्षा अधिक आणि पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी आहेत. राज्यामध्ये तेवीस हजार चारशे एकोणनव्वद माध्यमिक शाळांमधून पंधरा लाख अठ्ठावन्न हजार वीस विद्यार्थ्यांनी नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी सहा सात हजार नऊशे चोवीस शाळांचा निकाल शंभर टक्के इतका लागलेला आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार बावीस, मार्च दोन हजार तेवीस, मार्च दोन हजार चोवीस आणि मार्च दोन हजार पंचवीसचा विचार केला तर मार्च बावीसचा निकाल हा शहाण्णव पॉईंट चौऱ्याण्णव टक्के इतका होता.
मार्च तेवीसचा निकाल त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतका होता. मार्च चोवीसचा निकाल पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी होता आणि यावर्षी मार्च पंचवीसचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के इतका लागला आहे. म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी निकालाची टक्केवारी एक पॉईंट एकाहत्तर टक्केने कमी झालेली आहे.